या ठिकाणी मोठ्या संख्येने शेवाळे साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, बोल सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आज नागेश्वर मंदिर में प्रमोद पांडे जी के नेतृत्व में आज यहाँ पर दक्षिण मध्य मुंबई के हमारे लाला से आता है, वो जीत कर ही आता है. और राहुल शेवाळे जी, आप आगे बढ़े, महादेव का आशीर्वाद आपके साथ है. प्रमोद पांडे जी मानस परिवार के हमारे अध्यक्ष है राष्ट्रीय, और पूरा मानस परिवार राहुल शेवाळे जी के साथ है. प्रमोद पांडे जी सर, इधर सर, इधर. यहाँ का आशीर्वाद नहीं लगे पूरे.
मी शेवाळे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करावं. या ठिकाणी एकशे बावन्नच्या नगरसेविका आशाताई मराठे या देखील उपस्थित आहेत. सर्वच महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
पवन सुत हनुमान की, महायुतीचा राहुल शेवाळे.
महायुतीचा. हे मित्रा,
आवाज कुणाचा? कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता स्थानिक उमेदवार, आपला सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार राहुलजी शेवाळे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करून लोकसभेवर पाठवण्याचं महान कार्य येणाऱ्या वीस मे रोजी सकाळी उठल्यानंतर स्नान सर्व जबाबदारी सोबत देऊन या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत.
करू एवढेच आपण संदेश सांगतो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण हनुमान जयंती साजरी केली आहे. त्या हनुमान जयंतीला सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या सर्व ज्या काही आहेत निवडणुका त्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करा.
नाही, एकही नागरिकचा मृत्यू झाला नाही, कुठलाही आतंकवादी घटना झाली नाही. हे सगळ्यांचा विचार करून दिल्लीत मजबूत सरकार पाहिजे तर श्री राहुल शेवाळे यांना विजयी करा. राहुल शेवाळे यांचा निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
राहुल शेवाळे कामाचे.
प्रकल्प कित्येक दिवस रखडलेले आहेत. आता आपला पण हा प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने आता पुढाकार घेतलेला आहे. राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री साहेबांना गेल्या दोन वर्षापासून या सर्व प्रकल्पाच्या बाबतीतले आपण संपूर्ण माहिती पण दिलेली आहे आणि म्हणून आता कायद्यात बदल करून आता राज्य सरकारच सगळ्या प्रकल्पांमध्ये आता हस्तक्षेप करत आहे.
सर्वजण सामील झालेले आहेत. महायुतीचे सर्व पदाधिकारी पुन्हा एकदा
हनुमान जयंती की सबको शुभकामनाएं देता हूँ. पूरे देश में हनुमान जन्म उत्सव उत्साह से मनाया जा रहा है. आप भी देख रहे हैं यहाँ पे घाटला खारदेव नगर में हनुमान जन्मोत्सव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में अयोध्या धाम में प्रभु श्री राम का जो मंदिर बनने के बाद लोगों में एक उत्साह आनंद है.
माता भगिनीचा असेल, कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नका. जर विकास